एक तर मी माझ्या टोप्या मलाच घालतो.
<laughs>
ही जी टोपी आहे ही मला पंत म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके प्रभाकर पणशीकर यांनी ही दिलेली आहे.
बर. वा वा वा.
त्यांनी मला अशा दोन टोप्या दिल्या आणि ते मला म्हणले, किशा, ह्या टोप्या तुझ्यासाठी आहेत.
बर. हम्म.
आणि त्या मी अजूनही जपून घालतो.
वा.
आणि त्यांनी मला जे जे त्यावेळी उपदेश केले होते ना, असे ते उपदेश नाही करायचे, शिकवायचे, सांगायचे काही, ते मला अजूनही आठवणीत येतं की त्यांनी हे हे गोष्टी आपल्याविषयी सांगितल्या होत्या.
हा हा. हम्म. बरोबर. त्यामुळे ही टोपी डोक्यावर घातली की ते स्मरण होतं तुम्हाला.
आणि दुसरी टोपी म्हणजे ही लता दिदींनी, स्वर्गीय लता दिदींनी माझ्या वडिलांना दिलेली टोपी.
अरे बापरे, वा वा वा.
आणि मा म्हणजे लता दिदी, सुलोचना दिदी, सूर्यकांत, चंद्रकांत, काशीनाथ गडेकर, माझे वडील दादा कोंडके ह्यांना एक आवडीचं त्या सगळ्यांचं दैवत म्हणजे शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर आणि भालजी पेंढारकर.
हम्म. हम्म. बर.
भालजी पेंढारकरांच्याकडे कायम केशरी कलर वापरला जायचा, त्यामुळे आमच्या ऑफिसचा कलर अजूनसुद्धा तुम्ही बघाल, आमचं फर्निचरचा कलरसुद्धा केशरी.
हम्म. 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 बर.
आणि त्यामुळे लता दिदी माझ्या वडिलांना जे शर्ट वगैरे द्यायचे, शर्टची कापडं, किंवा माझे वडील त्यांना साड्या द्यायचे, ते ती केशरी झालर असलेली, किंवा सुलोचना दिदींना द्यायचे, ह्या दोघी जास्त करून सफेद कलरच्याच वापरायच्या, पण त्याची बॉर्डर असेल किंवा काय रुमाल असेल, त्या सगळ्या गोष्टी केशरी कलरच्या असायच्या.
हम्म. बर. हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ही ह्या अशा आठवणी आहेत ना की यांची आपण म्हणजे ह्या आठवणीवर जगणार आहोत आता आपण.